बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये झिका रुग्णसंख्येमध्ये झपाट्याने वाढ होते. रुग्णांची संख्या आता 28 वरती पोहोचली आहे. पुण्यामध्ये झिका रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ होते. झिकाचा संसर्ग हा वाढताना पाहायला मिळतोय. रुग्णांमध्ये 10 गर्भवतींचा समावेश आहे. झिका रुग्ण संख्येत वाढ झाल्याने आता आरोग्य विभाग सतर्क झालाय. 28 जणांना झिकाचा संसर्ग झालेला आहे. त्यामध्ये 10 गर्भवतींचा समावेश आहे. आरोग्य विभाग आता सतर्क झालाय. झिका रुग्णसंख्येमध्ये दिवसेंदिवस आता पुण्यामध्ये वाढ होताना पाहायला मिळते आणि त्यामुळे आता आरोग्य विभाग सतर्क झालेला आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. अजिंक्य, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. खरं तर गेल्या काही दिवसापासून Pune शहरामध्ये झिकाबाधित रुग्णांची संख्या वाढू लागलेली आहे. ती जी संख्या आहे ती आता 28 वर पोहोचलेली आहे. तर एकूण रुग्णांपैकी 11 गर्भवती महिलांना झिकाची लागण झालेली आहे आणि झिकाचा सर्वाधिक धोका जो आहे तो गर्भवती महिलांना आणि त्यांच्या गर्भाला असतो. त्यामुळे ज्या ज्या Pune शहरातील भागामध्ये झिकाबाधित रुग्ण आढळलेले आहेत त्या सर्व भागांमध्ये गर्भवती महिलांची महापालिकेच्या वतीने तपासणी सुरू आहे. ज्या ठिकाणी मच्छरांचं प्रमाण जास्त आहे किंवा मच्छरांची निर्मिती ज्या ठिकाणी होते अशा ठिकाणी महापालिकेकडून उपाययोजना सुरू केलेली आहे. नागरिकांना देखील महापालिकेकडून आवाहन केलं जात आहे की अंग झाकेल अशी कपडे परिधान करा, आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळा आणि तापाची लक्षणं आढळल्यास त्वरित वैद्यकीय अधिकाऱ्यांना भेटा, महापालिकेच्या दवाखान्यात येऊन उपचार घ्या आणि असे झिकाबाधित रुग्णांसारखी कोणतीही लक्षणं आढळल्यास त्वरित उपचार घ्या असं महापालिकेकडून आवाहन नागरिकांना करण्यात येत आहे. महापालिकांची प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू आहे. नागरिकांनी देखील काळजी घ्या असं आवाहन महापालिकेकडून करण्यात येत आहे. परंतु चिंताजनक बाब आहे की दिवसेंदिवस झिकाबाधित रुग्णांची संख्या जी आहे ती वाढतच चाललेली आहे. नीलम,
धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.